सगळ्यात आता या क्षणाची सगळ्यात महत्वाची जी बातमी आहे की अजित पवार यांना फक्त एकच जागा मिळते आहे. तर याबद्दल मला वाटतं अजित पवार यांच्यासाठी देखील हा मोठा धक्का असू शकेल. तर तुला काय वाटतं की काय नक्की होईल असं?
तर म्हणजे पहिली गोष्ट तर आपण इथं समजून घ्यायला पाहिजे, शरद पवार जे म्हटलं चिन्ह केलं तर मी 9 चिन्हांवर निवडणुका वेगवेगळ्या लढलेलो आहोत. जे चिन्ह गेलं म्हणून जो सहानुभूती मिळाली शरद पवारांना त्याचा मोठा फायदा दिसत आहे. चिन्ह लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अजित पवारांनी शरद पवारांना दुखवलं वगैरे ही जी सहानुभूती होती किंवा भाजप सोबत गेले त्याचा मोठा तोटा त्यांना बसलेला दिसत आहे. किंवा बारामतीची जागा सुद्धा शरद पवारांना जाईल, म्हणजे सुप्रिया सुळे तिथे विजय होतील असं दिसतंय.
ओके, मला वाटतं अजित पवारांची जी एक जागा कोणती येणार आहे त्याच्याविषयी थोडंसं अजून डिटेल आपल्याला माहिती मिळत आहे. तर उमेश, याबाबत खरं सांगा की अजित पवारांची एकच जागा दाखवता अनेक सर्व जवळपास सर्व एक्झिट पोलमध्ये दिसत आहे. तुम्हाला नक्की काय वाटतं की कोणती जागा असू शकेल?
योगेशजी, मला असं वाटतं की अजित पवारांची एकच जागा दाखवली जाते, मग ती जागा कुठली असा सगळ्यांच्याच मनामध्ये एक संभ्रम असू शकतो. बारामती, शिरूर की रायगड, माफ करा, बारामती, शिरूर की उस्मानाबाद, या मतदारसंघामध्ये, सॉरी, रायगड त्यांची उलट स्टँडिंग आहे, सुनील तटकरे तिथं आहेत. या चार जागांपैकी कुठली निवडून येईल अशी सर्वांच्याच मनात शंका आहे. मला असं वाटतं की Baramati Loksabha मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीची निवडणूक झाली तर त्याच्यामध्ये खडकवासला मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघामध्ये भाजपाचा जो पारंपरिक मतदार आहे आणि एकूणच Baramati Loksabha मतदारसंघामधले भोरवेला, मुळशी, खडकवासला, पुरंदर, बारामती, इंदापूर, दौंड या सगळ्या मतदारसंघाचा जर विचार आपण केला तर या चार लोकसभा मतदारसंघात अजित पवारांची एक जागा दाखवली जाते. ते मला असं वाटतं की ती जागा बारामतीची असू शकते, हा माझा स्वतःचा अंदाज आहे. गेले काही निवडणुकीच्या सुरुवातीपासून या मतदारसंघात सर्वात जवळून मी हा मतदारसंघ पाहिलेला आहे, त्यामुळे मला असं वाटतं की ती एकमेव जी जागा दाखवतात ती बारामतीची असू शकते असं मला वाटतं.
तर उमेश घोंगडे यांच्या म्हणण्यानुसार सुप्रिया सुळे या बारामतीतून पराभूत होऊ शकतात आणि अजित पवारांसाठी एक कोणती जागा दाखवली आहे ती बारामतीचीच आहे. मला वाटतं हा शरद पवारांसाठी फार मोठा धक्का असू शकेल आणि अजित पवारांना ज्यासाठी युतीनं किंवा भाजपनं बरोबर घेतलं त्यांचा पहिलं जे टार्गेट होतं ते जर अचीव जर झालं तर इतर चार जागा अजित पवारांच्या जरी हरल्या मात्र ते जर बारामती जिंकले तर अजित पवारांचं महत्व कायम राहू शकेल महायुतीमध्ये, एनडीए मध्ये. तुला काय वाटतं?
तर अगदी बरोबर आहे. उमेश सर म्हटले बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांचा पराभव होऊ शकतो, पण आपण बाकीच्या ठिकाणचं जर म्हटलं तर रायगड असेल किंवा इतर ठिकाणच्या अजितदादांची जागा असतील त्या पण रायगडमध्ये सुनील तटकरे सध्या रेसमध्ये दिसत आहेत. अनंत गीते की सुनील तटकरे त्यात कॉन्फ्लिक्ट आहे, कारण अनंत त्यांना शेकापने पण बऱ्यापैकी त्यांना मदत केलेली होती.
वाईट
भाजपची पण चांगली मत आहे, शिंदेचे आमदार आहेत तिथे तटकरेंच्या मूर्तीला, त्यामुळं तटकरेंची सुद्धा ती जागा असू शकते.
ओके, तटकरेंची देखील एक जागा असू शकते असं ऋषिकेशचं म्हणणं आहे.